कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
घर असलं असतं तर मी या उन्हामध्ये माझे लेकरं एवढे एवढेसे बारकं छोटाले लेकरं घेऊन बसले असते का मी या उन्हामध्ये? संदीप ढाकणे आहे का, त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे आमच्या पुतणीवर. आमच्या राम ढाकणे, दिलीप ढाकणे, राम ढा महेश ढाकणे एवढ्यावर गुन्हे दाखल आहे. ते तात्काळच अटक करणं पाहिजे. पर्यंत न्याय भेटत नाही मला तेपर्यंत मी इथंच बसणार आहे. ते घर आमचं नाही सर, ते आमच्या चुलत दिराचं घर आहे. ते त्या घराचं आमचं काहीच संबंध नाही. घर असलं असतं तर मी या उन्हामध्ये माझे लेकरं एवढे एवढेसे बारकं छोटाले लेकरं घेऊन बसले असते का मी या उन्हामध्ये? माझं सगळं संसार घेऊन गेले ते, भांडे कुंडे पाय काहीच रा- ठेवलं नाही, कपडे सगळं ठेवले नाही. वा म्हणजे आम्ही वनेकारामध्ये घर कशाला बांधलं असतं? शंभर वर्ष झालं तिथं घर बांधलेलं आहे आमचं. ते
मग काय हे लोक सांगतात ते काय?
ते खोटं आहे सर, ते आमच्यावर काही आरोप लावून राहिलेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.